बऱ्याच वेळेला पालक आमच्याकडे आल्यानंतर असं सांगतात की आमची मुलं खूप आळशी आहेत, अतिशय लेझीनेस आहे, करायचंच नसतं काही, लवकर उठत नाहीत, अभ्यासाला बसत नाहीत, रोजची जी कामं असतात ती देखील करत नाहीत. जॅपनीजमध्ये अशी काही टेक्निक्स आहेत की ज्यामधून आपण आळशीपणातून मुलांना बाहेर काढू शकू. आळस का येतो, तर जेव्हा आपण एकच काम एकाच पद्धतीने सारखं सारखं तेच तेच करत राहतो त्यावेळेला स्वाभाविकच मोठ्यांनासुद्धा आळस येऊ शकतो. मग याच्यासाठी पहिलं जॅपनीज टेक्निक जे आहे त्याचं नाव आहे इकिगाई. इकिगाई या टेक्निकमध्ये काय सांगितलेलं असतं, तसं आपण मुलांना सांगू शकतो की तुला आयुष्यात काय करायचं आहे त्याचं पहिल्यांदा एक छोटंसं गोल किंवा छोटंसं ध्येय ठरव. काय करायचं आहे, कशासाठी मी आयुष्यात जन्माला आलो आहे त्याचा हेतू ठरव. आणि मग हे करण्यासाठी मला काय वापरता येईल, तर माझ्याकडे शारीरिक ताकद आहे की माझ्याकडे गुणवैशिष्ट्ये आहेत आणि या जगामध्ये लोकांना कोणत्या गोष्टींची गरज आहे, ते जर त्याने निवडलं की माझ्याजवळ ॲबिलिटी आहे, मला काय आवडतं आहे, माझ्याकडे शारीरिक ताकद आहे का गुणवैशिष्ट्ये आहेत आणि जगामध्ये जे काही आज सगळ्या लोकांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हवं आहे ते करण्यासाठी मला कुठल्या प्रकारच्या गोष्टींची निवड करायची आहे. म्हणजे जसं की मुलाला जर स्पोर्ट्समन व्हायचं असेल तर स्पोर्ट्समधली आउटस्टँडिंग स्किल्स आहेत का त्याच्याकडे आणि तो शारीरिक ताकद कशी वापरणार आहे, किती तासांचा सराव करणार आहे, कुठलं कोचिंग घेणार आहे. ही झाली इकिगाई पद्धत किंवा इकिगाई टेक्निक. कायझेन टेक्निक काय सांगतं की आपल्याला जर आपल्या स्वभावात, आपल्या वागण्यात जर काही बदल करायचे, काही सुधारणा करायच्या असतील तर त्या एकदम ड्रास्टिक चेंजेस किंवा अत्यंत क्रांतिकारक बदल न करता छोट्या प्रमाणामध्ये छोटे छोटे बदल आपण कसे करता येतील याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. म्हणजे एकाच वेळेला आपण सगळं काही करू शकत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हळूहळू ग्रॅज्युअली जर प्रगती करत राहिलो, पुढे जायचं राहिलं ठरवलं तर मग हे उद्दिष्ट आपण पूर्ण करू शकतो. तिसरी पद्धत आहे जी स्टडी टेक्निक आपण म्हणूया पोमोडोरो टेक्निक. म्हणजे 25 मिनिटं अभ्यास करायचं, 5 मिनिटं ब्रेक घ्यायचा, परत 25 मिनिटं अभ्यास करायचा, परत 5 मिनिटं ब्रेक घ्यायचा, परत 25 मिनिटं अभ्यास करायचा, परत 5 मिनिटं ब्रेक घ्यायचा, परत 25 मिनिटं अभ्यास करायचा आणि नंतर 15 ते 30 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. असं छोट्या छोट्या चंकमध्ये जर अभ्यास केला तर अभ्यासाचा कंटाळा येत नाही. चौथं जे टेक्निक आहे त्याला हारा हाची बू अशा नावाचं ते आहे की आपण खूप मुलांना खाऊ घालतो की माझं मूल जेवलं पाहिजे, उपाशी राहता कामा नये, पोट फुटेपर्यंत मुलांना खाऊ घालतो, मग त्यांना झोप येते. मुलं शाळेत, क्लासमध्ये, अगदी काउन्सिलिंग सेशनलासुद्धा कधी कधी त्यांची तंद्री लागते. तर त्यांना फक्त 80%च खायला द्या. त्यांना मोकळं वाटेल, त्यांना थोडंसं एक उत्साह वाटेल, कारण पोटात थोडी जागा रिकामी हवी. ती रिकामी जागा राहिली की दिवसभर ते काम करू शकतात. पण तुम्ही त्यांना भरपूर खाऊ घालत राहिलात तर त्यांना सुस्ती येणारच, ते आळशी होणारच आहेत.
पुढे एक शेवटचं टेक्निक, ज्याला आपण शोशिन टेक्निक असं म्हटलं जातं, की एखादं काम सुरू करण्यापूर्वी जणू काही यातलं मला काहीच माहिती नाही आहे असं अगदी नव्याने कामाची सुरुवात करायची, म्हणजे उत्सुकता राहते की मी काहीतरी नवीन शिकणार आहे, काहीतरी नवीन टेक्निक मला माहीत होणार आहे किंवा मला हे आधीच माहिती आहे असं म्हटलं तर मग तो जो दृष्टिकोन आहे तो घेऊन जर मुलं अभ्यास करायला लागली किंवा नव्या गोष्टी शिकायला लागली तर ते जमू शकत नाही, मग तो उत्साह राहत नाही. परफेक्टच व्हायचं आहे मला असंही त्यांना आग्रह धरू नका. एखादी गोष्ट मी नवीन माहीत करून घेतोय, शिकतोय, समजावून घेतोय, नॉलेज मिळवतोय, अशा पद्धतीने जर शोषिन टेक्निकसुद्धा वापरलं तर मुलांचा आळशीपणा कमी होऊ शकतो. म्हणजे इकिगाई आहे, कायझेन आहे, पोमोडोरो आहे, हाराहाचीबू आहे आणि शोषिन आहे, हे 5 टेक्निक जर मुलांना आपण दिले अभ्यासात किंवा रोजच्या जगण्यामध्ये तर त्यांच्यातला आळशीपणा कमी होतो. याचं कारण असं आहे की या पाचही टेक्निकमध्ये एक सारखेपणा आहे, ते म्हणजे त्यांचा काम करण्याचा, अभ्यास करण्याचा स्पॅन जो आहे तो खूप लांबलचक नाही आहे. त्याचं छोट्या छोट्या मुद्द्यांमध्ये, छोट्या छोट्या वेळेमध्ये त्याची विभागणी केलेली आहे. आणि जेव्हा आपण छोट्या प्रमाणात काम करतो ना तेव्हा आपल्याला उत्साह पण वाटतो, उमेद पण वाटते आणि आत्मविश्वास वाटतो की आपण हे करू शकतो. मग पुढच्या टप्प्याला आपण आणखी आत्मविश्वासाने सामोरं जाऊ शकतो. त्या पालकांनो, मुलांना आळशीपणातून बाहेर काढण्यासाठी ही 5 टेक्निक जरूर वापरून बघा. धन्यवाद.